तर जय Maharashtra public, welcome to my new podcast, ज्याचे की आज गेस्ट आहेत हिरावाडी परिसरातील नगरसेविका PUNAM TAI MOGRE. PUNAM ताई, नमस्कार.
नमस्ते.
आपण महिला बाल कल्याण समितीच्या सदस्यही होतात, आपण आता नगरसेविकाही आहात. तर आपण तिथूनच सुरुवात करूया आजच्या पॉडकास्टसाठी. कसा होता आपला मागील नगरसेवक असलेल्याचा प्रवास आणि कसा आहे प्रभाग क्रमांक तीनचा अभ्यास?
खरं म्हणजे मी प्रभाग तीनची पहिल्यांदा मी नगरसेविका झाले दोन हजार सतरामध्ये. मला खरंच खूप आनंद होतो की नागरिकांना मी सर्वात पहिल्यांदा स माझ्या संभाषणात बोलली होती की मी मला एक संधी द्या, संधीचं नक्की सोनं करून दाखव. मी माझ्या प्रभागाचं खरंच सोनं केले, कारण की जशी सुरुवात झाली तशी प काही बनारसी नगर होता, काही भाग होता असा की तिथे लाईट नव्हते. मी सर्वात प्रथम म्हणजे त्या लाईटीचा त्यांचा बंदोबस्त करून दिला आणि दिवाळीच्या दिवशीच त्यांचा जो अंधार प्र प्रभागात अंधार होता तो दिवाळीच्या दिवशी प्रकाशमय करून दिला. हे सर्वात पहिलं काम म्हणजे माझ्या बनारसी नगरमधलं.
अच्छा, तुम्ही गेले पाच वर्ष नगरसेविका होतात, नगरसेवक या ह्या पदावरती आपण काम केलेलं आहे. कसा आहे प्रभाग तीनचा अभ्यास आणि काय काय अनुभवायला भेटलं या नगरसेवक काम करत असताना तुम्हाला?
खरं म्हणजे नगरसेवक पदावर जरी मी होती पण प्रभा प्रभागातली समस्या भरपूर होती.
हं.
प्रभागात डेव्हलपमेंट कर कशी होती, कारण की प्रभाग तीन हा भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा आहे, पण प्रभागात नवीन वस्ती पण खूप वाढते, तर तिथलं तिथं समस्या भरपूर आहे.
अच्छा.
जसा रस्ता, ड्रेनेज, लाईटीची समस्या, पाण्याची समस्या, अशा अनेक गोष्टी ती त्या लोक प प्रलंबित होते कामासाठी. तर मग मी ते समस्या सोडवायचा प्रयत्न केला. समस्या आम्ही प्रभागात लगेच नवीन वसाहत झाली, बोडकी नगर झालं, जसं कळसकर नगर झाला, हे असे अनेक वसाहत आहे की ती आता डेव्हलप होती. तर तिथं आपण गजानन कॉलनी झाली तर आपण तिथं कॉन्क्रिटीकरण करून दिलं. काही ठिकाणी पाण्याची लाईन टाकून दिली, जसं बनारसी नगरमध्ये पाण्याची लाईन टाकून दिली, बोडकी नगरमध्ये रस्ते केले आपण, गजानन कॉलनीमध्ये रस्ते केले कॉन्क्रिटीकरण. परत काही ठिकाणी गार्डन फक्त वॉल कंपाऊंड केलेले होते तर आपण गार्डन करून दिले. अशा एक ना अनेक अशा समस्या आपण सोडायचा प पुरेपूर प्रयत्न केलेला आहे.
अच्छा. मागील निवडणूक जिंकण्यामध्ये मी असं ऐकलेलं आहे की दत्ताभाऊंची तुमच्यावरती फार कृपा आहे आणि प्रभाग क्रमांक तीन मधल्या लोकांचा दत्ताभाऊंवरती खूप प्रेम होता. तुम्ही सांगू शकता का काय विषय आहे हा?
खरं आम्ही दोघंही, मी आणि माझे मिस्टर, आम्ही दोघंही खरं म्हणजे दत्ताभाऊंचा वारसा घेऊन खरं पुढे चाललेलो आहे. आम्ही त्यांच्या कृपेनेच मी आज या नगरसेवक पदावर बसलेली.
ते नसते तर I think मी इथं बसलेली नसती, हे मी आवर्जून सांगते. कारण की आजही मी प्रचार करायला जाते, आजही मी ना परिसरात ना प्रभागात फिरली तरी आजही प्रत्येक घराघरामध्ये दत्ताभाऊंचं नाव घेतलं जातं. त्यांचे आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आजही आमचे आम्ही दोघंही वारसा घेऊन सनी पुढे चाललो.
अरे वा. अंगणवाडीचं काम जे की मागील काही टर्म पासून अडकलेलं होतं, जे तुम्ही नगरसेविका झाल्यानंतर पहिलं काम अंगणवाडीचं केलं असं माझ्या लक्षात आलेलं आहे. तर ते काय होतं गडबड तिथं अंगणवाडीची, समजू शकते का?
ॲक्च्युली मला कोणाचं नाव नाही घेतलं आहे, पण खरं म्हणजे प्रभाग साईनगरमध्ये आहे अंगणवाडी. त्या अंगणवाडी अक्षरशः लहान लहान मुलं त्या अंगणवाडी सेविका आहे, त्या अंगणवाडी सेविकेच्या काय बंगलो होता, बंगलोच्या बाहेर त्या अंगणवाड्या भरत होत्या.
अरे.
पण फाईल टाकल्या गेलेल्या होत्या, पण काम होत नव्हते. पण मी महिला बालकल्याण स समिती सदस्य झाली आणि सर्वात पहिलं काम म्हणजे अंगणवाडी पूर्ण केलं. आणि त्या लहान लहान मुलांना, त्या लहान लहान चिमुकल्यांना तिथं अंगणवाडीत बसून मला खूप आनंद झाला की नाही बाबा, आपल्याकडून खूप मोठं काम झालंय की त्या मुलां मुलं कुठंतरी एक हक्काचं त्यांना वर्ग भेटला आपला अंगणवाडीचा.
अरे वा, खूपच छान. नगरसेविका असताना मनाला भिडणारा असा एक प्रसंग तुम्ही मला सांगा, जे प्रसंग तुम्ही कधीच विसरू शकत नाही, ज्याने तुम्हाला आयुष्यभर प्रोत्साहन भेटत राहील लोकांची सेवा करण्याचं.
खरं म्हणजे मी तुम्हाला सांगू का, नगरसेवक हा समाजासाठी काम करणारा व्यक्ती, पण काही भागामध्ये म्हणजे आम्ही खरंच चार नगरसेवक, दोन लेडीज दोन जेंट्स, पण काही भाग असा आहे तो वंचित वंचित आहे नगरसेवकांसाठी, कारण की त्या भागामध्ये कामच झालेलं नाही. मला वाटतं माझ्याकडून काही चुकी झाली की काय, कारण की मी तिथपर्यंत पो पोचली नाही, नागरिकांपर्यंत मी तिथपर्यंत पोचली नाही. मला वाटलं तिथले तो राहणारे जे नगरसेवक आहेत ते तरी काम करत, पण नाही, तो भाग पूर्णपणे वंचित राहिलेला आहे. आपण नगरसेवक हा समाजासाठी झोकून देणारा व्यक्ती असतो, पण तिथं अक्षरशः हुकुमशाही चालली आहे. तिथं डायरेक्ट परस्पर त्या व्यक्तीने नावं टाकलेले की हा डायरेक्ट नावं टाकलेले, इवन गार्डनला नावं टाकलेले,
हं.
असे वेगवेगळे ना प्रभागात डायरेक्ट नागरिक म्हणतात की नाही बाबा आता ही हुकुमशाही कुठेतरी थांबली पाहिजे. नागरिक अक्षरशः घाबरतात. हा ह्या गोष्टी मला एकदम खंत वाटली की मी तिथपर्यंत नागरिकांपर्यंत पोहोचली नाही, पण आता प्रचारादरम्यान मी पोहोचतीये तर नागरिक पण स्वतः माझ्या येतात ते सांगायला की बाबा आम्हाला अशा अशा गोष्टी समस्या होतात, ते घाबरतो ते आम्ही. तर नक्कीच मला वाटतं मी तिथपर्यंत पोहोचली नाही, पण मला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. म्हणून आज तो भाग नागरिक तर पोचलेच माझ्यापर्यंत. मी आज त्या एरियातला पूर्ण भाग डेव्हलप करण्यासाठी मी सक्षमपणे आता उभी आहे आणि तो का नक्कीच भाग डेव्हलप होईल एवढं नक्कीच सांगेन.
नक्की. ज्या वेळेला तुमची मुलाखत घ्यायची होती ताई, त्यावेळेला मी तुमच्या वॉर्डमध्ये सर्व्हे करत असताना मला काही गोष्टी अशा समजल्या की तुमच्या काही एरियामध्ये गुंडगर्दीचं वातावरण चालतं, जिथे अ, नवरात्र उत्सवामध्ये किंवा इतर काही उत्सवांमध्ये काही ठिकाणी अपमान केला जातो किंवा ते कॉपरेट केलं जात नाही पब्लिकला. ते काय आहे मला समजू शकतं का?
खरं म्हणजे नगरसेवक हा जनतेतला माणूस असतो. ना नागरिक आपल्याला जनतेला विश्वासाने उभं करतो की नाही हा पूर्णपणे आपल्यासाठी एक काय म्हणतात पालकत्व असतं. नगरसेवक हा त्या एरियातला पालकत्व करत असतो.
नक्कीच.
पण काही भागामध्ये मी असं मी मला आत्ता नागरिकांनी कळालं कळालं की का दांडियामध्ये अक्षरशः इव्हन कोणीतरी पडलं होतं, त्याला अक्षरशः हाकलून दिलं. आपण एखादा व्यक्ती रस्त्याने पडला तर आपण पटकनी धावतो त्याच्यासाठी की नाही आपण त्याला हॉस्पिटलाइज करतो, काहीतरी करतो आपण त्याच्यासाठी. तर तिथला मुलगा अक्षरशः पडला होता म्हणे, त्याला डायरेक्ट हाकलण्यात आलं. काही महिला तर डायरेक्ट म्हणे अक्षरशः डायरेक्ट बोलले की नाही का तुमचं मतदान असेल तर तुम्ही इथं दांडिया खेळायला या, नाही तर येऊ नका. हे अशा गोष्टी होत असेल तर मला वाटतं एकदम चुकीच्या होत आहे. मग असा व्यक्ती नसलेलाही कधी चांगला प्रभागासाठी, समाजासाठी आपण झोकून देतो ह्या नगरसेवक पदाला, पण काही लोक डायरेक्ट त्याचं हुकुमशाही करतात आहे. ही गोष्ट आम्ही थांबवण्यासाठी नक्कीच मी माझा प्रयत्न राहील आणि ह्या गोष्टी आम्हाला पूर्ण प्रभागातून हटवायच्याच आहे, एवढं नक्की मी सांगेन.
नक्कीच याच कारणामुळे तुमच्या साईडचं वातावरण हे खूप पॉझिटिव्ह दिसत आहे. प्रचारादरम्यान फिरत असताना कोणत्या कोणत्या अशा कमी तुम्हाला भासतायत प्रभागामध्ये किंवा कुठल्या प्रकारच्या कंप्लेंट्स ह्या मतदारांकडून तुम्हाला भेटतायत प्रचारादरम्यान?
खरं म्हणजे मला वाटतं नागरिकांना समस्या सर्वात म्हणजे महिलांची समस्या म्हणजे पाणी. पाण्याची खूप समस्या प्रभाग तीन मध्ये वाढलेली आहे. मी सर्वात पहिल्यांदा पाईपलाईन आणि जो पाण्याचा फोर्स आहे तो वाढायचा पुरेपूर प्रयत्न करेल. आणि स्वच्छता, स्वच्छता एकदम दुर्लक्षित झालेला आहे प्रभाग, एकदम घाण कचरा ह्या गोष्टी खूप वाढलेल्या आहे. तर स्वच्छतेवर पण आधी जास्तीत जास्त भार माझा राहील.
काही भाग तुमच्या एरियामध्ये असा आहे की जिथं कचऱ्याचा आणि पाण्याची समस्या जास्त आहे, तर तिथं असं का आहे मला समजू शकतं का? मानेनगर आणि धात्रक फाटा इथं काय प्रॉब्लेम आहे? पाणी पाच वाजता येतं पहाटेच्या, इथं काय गडबड आहे नेमकी?
ॲक्च्युली तिथं पाण्या आपण टाकी उभारलेली पाण्याची, पण तिथं लाईन पाईपलाईन आपण अजून टाकण्यात आलेली नाही अधिकाऱ्यांनी. तर आपण माझ मी ऑलरेडी त्याची पत्रव्यवहार पण केलेला आहे आम्ही त्याचा, पण येणाऱ्या काळामध्ये आपण ती समस्या लवकरात लवकर करू. आणि जी पाण्याची टाकी आपण नुसती उभारलेलीच आहे त्याच्यामध्ये ती पाण्याची टाकी सुरुवात करून म्हणजे सुरू करून देऊ.
ज्या वेळेला कोविड आला, बरोबर, कोविड झाल्यानंतर तुमचं नगरसेवक पदाचं तिथे नगरसेवक पदाचं काम संपलेलं होतं. त्यानंतरही तुमच्या प्रभागामध्ये सतत कामं चालू होते, सतत तिथे डेव्हलपमेंट होत होत्या, तर त्यासाठी तुम्ही निधी कुठून उपलब्ध करून आणलात?
मी खरं म्हणजे बावीसमध्ये आमचा कार्यकाळ संपला, पण एकनाथजी शिंदे साहेबांनी व दादी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेबांचा खरं मी धन्यवाद करते की प्रभाग तीन मध्ये आमचे पंचवार्षिक जरी संपले तर मग गेल्या मी या तीन वर्षामध्ये पण काम माझं चालू होतं. त्यांनी मला भरघोस या प्रभागासाठी निधी उपलब्ध करून दिला आणि रस्ते, कॉन्क्रिटीकरण, गार्डन, परत ड्रेनेजच्या लाईनी, स्ट्रॉंग वॉटर लाईनी आम्ही या त्या निधीतून आम्ही काम करून घेतलं.
तर ह्या निधीमधून तुम्ही काम केलं. साधारण किती कोटींची कामं तुम्ही तुमच्या प्रभागासाठी आणले?
आता या तीन वर्षामध्ये मी कमीत कमी आठ कोटीचे कामं या प्रभाग तीन मध्ये आण आणले व मी धन्यवाद साहेबांचा जास्त जास्त धन्यवाद करते, कारण की मला वाटतं पंचवटीतले कोणतेच नगरसेवक प्रशासकीय राजवट असल्यामुळे कोणतेच नगरसेवक काम नव्हते करत, पण मला हा याचा आनंद आहे की मी एकमेव अशी नगरसेविका की मी माझं काम चालू होतं.
महिला रोजगार आणि महिला संरक्षणासाठी तुमचा काय विचार आहे?
सर्वात पहिल्यांदा म्हणजे मी श आपले एक उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा धन्यवाद करते की त्यांनी जो महिलांसाठी योजना आणली पंधराशे रुपये, ती महिन्याला सुरू आहे. आपण साडेचार हजार महिलांचा फॉर्म आपण भरून घेतला आहे या प्रभाग तीन मध्ये आणि त्या महिलांना त्या माध्यमातून पैसे उपलब्ध होतात आणि त्या महिलांनी ते पंधराशे रुपये असे जमा करून करून आपले कामाचा रोजगार निर्मिती करून दिली. आणि तसंच आपण आपल्या प्रभागामध्ये काही महिलांना आपली जागा उपलब्ध करून दिली, जेणेकरून सनी ते बाहेर न जाता आपल्या प्र प्रभागातच आपल्या जे पण गोष्टी आहे त्या सुरू करून, मग जसं काही काही कपडे कपड्यांचं हे करतात, व्यवसाय करतात, परत भाजी बाजार, अशा अनेक गोष्टी त्या स्वतः करतात.
काही भागात भाजी आणायला महिलांना खूप लांब जावं लागत होतं, तुम्ही तिथं भाजीचं मार्केट उपलब्ध करून दिलं. कसं काय समजलं नाही मला, काय तुम्ही अशी टेक्निक केली की तिथं भाजी मार्केट बसायला लागलं?
खरं म्हणजे नागरिकांना डायरेक्ट इथून गावात जायला लागत होतं भाजी बाजार, पण आता आपण आपल्या कमलनगर चौकामध्ये भाजी बाजार उपलब्ध करून दिला, जेणेकरून सनी महिलांना लांब न जाता आपण जवळच्या जवळच काही गोष्टी असेल त्या उपलब्ध तिथं करून देऊ.
मायबाप जनतेने तुम्हाला इथून पुढे नगरसेवक बनवून दिल्यानंतर सर्वात पहिलं काम तुम्ही असं कोणतं कराल आणि कशा पद्धतीने कामांना सुरुवात करणार आहात?
मी जनतेला एवढंच सांगते की येणाऱ्या या काळामध्ये ज्या प्रभाग तीन मी तुम्हाला आधी सांगितलं भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा आहे आणि एरिया डेव्हलपमेंट होतोय, त्या तिथं खूप काम करण्याची संधी आहे.
हम्म.
तर मी नागरिकांना नक्कीच सांगते की मा बाबा या जे कामां जे प्र काही कॉलनी आहे ती कामांसाठी वंचित राहिलेली, त्याच्यावर मी जास्तीत जास्त भर देईल.
समजू शकता का मला कोणती कोणत्या ठिकाणी तुम्ही जास्त भर देणार आहात?
कळसकर नगर आहे, माने नगर आहे, धात्रक फाटा आहे, या प्रभागात माझा जास्त कल राहणार आहे काम करण्याचा.
शिवछत्रपती कॉलनी आणि महालक्ष्मी नगर इथं रस्त्यांचं खूपच अडचणी आहेत, तर त्याच्याबद्दल तुमचा काय विचार आहे आणि कधी बनणार ते रस्ते?
ॲक्च्युली तुम्ही पाहिलंच की प्रभाग गॅस पाईपलाईन असो किंवा मग यावेळेस पाऊ पाऊस पण खूप जास्त होता, तर रस्त्याची खूप दुरावस्था प्रभाग तीनमध्ये झालेली. तर माझा कल आधी आधी रस्त्यांकडेच राहणार, जेणेकरून नागरिकांना जो त्रास झालेला आहे तो दूर करण्याचा माझा पहिला प्रयत्न राहील.
मी तुम्हाला एक पाच सहा रॅपिड फायर क्वेश्चन्स विचारतो, तुम्ही त्याचं मला उत्तर द्या. त्याच्यामधून मी असं समजेल की आमच्या पूनमताई ह्या प्रभागाची सेवा करण्यासाठी एकदम योग्य आहेत. मी तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारतो, कठोर निर्णय की सौम्य संवाद?
सर्वात पहिले माझे सौम्य संवादच राहील. जर का तिथे नाही राहिलं तर मग कुठंतरी कठोर संवादाकडे माझा कल राहील.
दूरदृष्टी की तत्काळ परिणाम?
मला वाटतं तत्काळ परिणामच.
नेतृत्व की व्यवस्थापन?
नेतृत्व,
संपत्ती की समाधान?
समाधान.
पूनमताई, मी तुम्हाला असा एक प्रश्न विचारू इच्छितो की तुम्ही तुमच्या मतदार राजांना किंवा तुमच्या प्रभाग क्रमांक तीन मधल्या मतदारांना, प्रभाग परिवाराला एक अंतिम असा संदेश काय देऊ इच्छिता?
जय महाराष्ट्र. मी पूनम दिगंबर मोगरे. मागील पंचवार्षिकमध्ये तुम्ही भरघोस मताने मला विजय केलं. प्रभागाचा भक्कम विकास करण्यासाठी परत एकदा मला संधी द्यावी एवढंच सांगते आणि येणाऱ्या पंधरा तारखेला भरघोस मताने विजयी करावा.
सर्वप्रथम मी नागरिकांना दोन हजार सतराला तुम्ही पूनम मोगरे यांना भरपूर मतांनी विजय केलं, त्याबद्दल मी दोन हजार सतराचे आभार मानतो. पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक तीन हिरावाडी परिसर, तपोवन परिसर, आमचा धात्रक फाटा परिसर, आमचा विजयनगर परिसर, गणेशवाडी परिसर, शेरीमाळा परिसर, आमच्या प्रभाग क्रमांक तीनमधील सर्व परिसर या सर्व नागरिकांना मी हात जोडून विनंती करतो का पुन्हा एकदा आम्हाला तुमची सेवा करण्याचा सेवा करण्याची तुम्ही संधी द्यावी. आत्ता येणाऱ्या काळामध्ये, आत्ता पंधरा तारखेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक तीनमध्ये शिवसेना राष्ट्रवादी युतीचे अधिकृत चार उमेदवार उभे आहेत. सर्वप्रथम पूनम मोगरे आहे ब गटातून, ब गटातून आमच्या सुनीताताई शिंदे आहेत, तर राष्ट्रवादी कडनं आहेत, त्यांची निशाणी आहे घड्याळ. आमचे हर्षददादा पटेल आहेत, त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. आणि आमच्या अंबादास दादा खैरे आहेत, त्यांची निशाणी आहे घड्याळ. या चारही उमेदवारांना जनतेने भरभूर मतांनी विजयी करावं व आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी, मालक बनण्याची संधी नाही द्यावी. काही लोक म्हणजे काही लोकांना, काही नगरसेवकांना इथे लोकांची सेवा करण्याचा चान्स दिला, पण ते या ठिकाणी जनतेचे मालक झाले.
लोकांची सेवा करण्याचा चान्स दिला, पण ते या ठिकाणी जनतेचे मालक झाले.
आता काही याच्या प्रचाराच्या दरम्यान आम्ही त्या परिसरात गेलो होतो, खूप तक्रारी आहेत लोकांच्या. तक्रारी म्हणजे लोक इथून चिडले, असे वाईट बोलता.
इथून चिडले वाईट बोलता.
इतकं वाईट कृत्य नाही केलं पाहिजे की जनता तुमच्यावर ह्या रोषवर आली पाहिजे. अरे नाही, जनाची तर मनाची तर लाज वाटली पाहिजे. आपण काय वागतो, आपण काय बोलतो. आपल्यापेक्षा मोठ्या वयाच्या माणसाला आपण असं बोलू शकत नाही, तुला समजत तू शांत बस. मूर्ख लोक असं बोलता. या लोकांची मला तक्रार आहे, मी ऐकलं या लोकांच्या कानात ऐकून मी म्हटलं लोक यार, लोक तुमची नगरसेवक आहे म्हणून तुमच्याकडे आशेने येतात आणि तुम्ही काय करता, त्यांचा अपमान. आता जनतेला वेळ आली की तुमचा अपमान करण्याची.
आता जनतेला वेळ आली की तुमचा अपमान करण्याची.
शंभर टक्के जनता तुमचा अपमान करेल आणि तुम्हाला तुमच्या जागेवर नेऊन ठेवेल.
शंभर टक्के जनता तुमचा अपमान करेल आणि तुम्हाला तुमच्या जागेवर नेऊन
पुन्हा एकदा जनतेला विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये पंधरा तारखेच्या दिवशी या चारही उमेदवारांना तुम्ही भरभरून मतांनी विजयी करावं एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.